Hotel Sawai Malhar family restaurant bar व banquet hall, A C non A C, अस्सल मराठमोळं, ग्राहकांच्या पसंतीस पडलेलं मुंबई नाशिक महामार्गावरील एकमेव ठिकाण. लग्न समारंभ, साखरपुडा, वाढदिवस, सेवानिवृत्ती तसेच विविध कार्यक्रमांसाठी उत्तम ठिकाण हॉटेल सवाई मल्हार आणि सवाई बँक्वेट हॉल. चवीचा शोध इथेच संपतो. नमस्कार, मी संजय भालेराव, शहापूर गझालीत आपले स्वागत आहे. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या युवकांनी भास्कर जाधव यांना दिली वाढदिवसाची भेट, केला भारतीय जनता पार्टीत प्रवेश. भारतीय जनता पार्टी शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे कार्यकर्ते तथा ग्रुप ग्रामपंचायत सानेपाली सदस्य निलेश श्याम पाटील यांनी आज खातिवली येथील हॉटेल धिंगरा येथे भास्कर जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली राजदीप जामदार यांच्या प्रयत्नातून भारतीय जनता पार्टीत प्रवेश करून तालुका अध्यक्ष भास्कर जाधव यांना वाढदिवसाची भेट दिली आहे. ग्रुप ग्रामपंचायत सानेपाली सदस्य निलेश श्याम पाटील यांच्या समवेत यावेळी ज्येष्ठ नागरिक गोविंद शिंगोळे, पांडुरंग जाधव, श्रीकांत पाटील, हेमंत पाटील, सुमित दळवी, प्रतीक जाधव, समीर शेलार व इतर कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टीत जाहीर प्रवेश केला. या प्रसंगी राजदीप जामदार, गणेश राऊत, नरेश पाटील आदी उपस्थित होते. या प्रसंगी शेकडो कार्यकर्त्यांनी भारतीय जनता पार्टी शहापूर तालुका अध्यक्ष भास्कर जाधव यांची भेट घेत त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या.
शहापूर तालुक्याचे बी बी जे पीचे सर्वसर्वा आणि ज्यांची व्याप्ती आहे, एका एका सेकंदात प्रत्येक कार्यकर्त्याचा फोन उचलतात, हे सगळे आणि पुढे ध्येय ठेवून या म्हणजे भारतीय जनता पार्टीची ताकद वाढवण्यामध्ये माननीय भास्करजी जाधव साहेब यांचं फार मोठं योगदान आहे. आणि हे पूर्ण तालुका आज बघतोय का त्यांची जी धडाडीची का काम चालू आहे, त्या अनुषंगाने ते आता कुठंच थांबणार नाहीत. आणि त्यांच्या वाढदिवसानिमित्त निलेश श्याम पाटील, ग्रामपंचायत सदस्य सानेपाले यांच्या मार्गदर्शनाखाली असंख्य का उबाठातून असंख्य कार्यकर्त्यांनी आज भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश घेतलेला आहे. गोविंद बापू शिंगोळे, श्रीकांत एकनाथ पाटील, प्रतीक जाधव, हेमंत पाटील आणि सुनील दळवी अशा अस असंख्य कार्यकर्त्यांनी माननीय जाधव साहेबांना जाधव साहेबांना वाढदिवसाच्या भेट स्वरूपात त्यांनी भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला आहे. आणि याच्या पुढच्या काळात ते भारतीय जनता पार्टीसाठी योगदान देऊन आप आपल्या पक्षात अजून प्रवेश कसे होतील यासाठी ते प्रयत्न करतील.
बी जे पीचे तालुका प्रमुख माननीय भास्करदादा जाधव यांच्या कामाचे जे स्वरूप बघून आज मी उबाठामधून बी जे पी या पक्षामध्ये जाहीर प्रवेश करत आहे.
ताज्या घडामोडींसाठी पाहत राहा शहापूर गझाली. धन्यवाद.